Hi friends, welcome to My Dvija. बाळाची आंघोळ झाल्यानंतर बाळाला कंपल्सरी बांधून ठेवायचं. बाळाची आंघोळ झाल्यानंतर बाळाने 3 ते 5 तास झोपलंच पाहिजे. बाळाची आंघोळ झाल्यानंतर बाळाला झोळीत टाकून बदा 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 हलवायचं आणि बाळाची आंघोळ झाल्यानंतर बाळाला तसंच्या तसं बिना कपड्याचं जर तुम्ही नाही गुंडाळलं तर ते बाळासाठी ठीक नाही. हो, किती गोष्टी ऐकतो नाही आपण. आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे बाळाच्या आंघोळीनंतर कोणत्या गोष्टी केल्याच पाहिजे आणि कोणत्या गोष्टी नाहीच केल्या पाहिजे. म्हणून ह्या पर्टिक्युलर व्हिडिओ फार महत्त्वाचा. चला जाणून घेऊयात आंघोळीचं महत्त्व काय असतं बाळाच्या शरीरात. कित्येक वेळा आपण तुलना करायला जातो की इंटरनॅशनली तर बाळाला एवढ्या वेळा आंघोळ नाही घातली जात, आपल्याकडे भारतातच का अशी एवढ्या वेळा चोळून माखून आंघोळ घातली जाते. सी, वेदर कंडिशन्स हा एक खूप महत्त्वाचा भाग असतो. आपण जिथे राहतो तिथे वेदर कंडिशन्स काय आहेत, घाम किती येतो, ऊन किती आहे, थंडी किती वाजते, याच्यावरती ठरवलं जातं की त्या पर्टिक्युलर ठिकाणी जिथे तुम्ही राहताय तिथे दररोज आंघोळ करणं महत्त्वाचं आहे का, दररोज आंघोळ केलीच पाहिजे का. आणि या सगळ्या गोष्टी एकत्र जेव्हा येतात तेव्हा तो पर्टिक्युलर प्रश्न निर्माण होतो की एक्झॅक्टली आपण काय केलं पाहिजे. सो थोडक्यात काय, तुम्ही जिथे राहता तिथे पूर्वीपासून दररोज आंघोळ करायची प्रथा आहे, त्याच्यामागे कारण तिथलं वेदर कंडिशन, म्हणून बाळाला पण आंघोळ घालायची, काही फरक नाही पडत. पण जर तुम्ही कुठे राहत असाल जिथे खूप जास्त बर्फ पडतोय, टू मच थंडी, अगदी कुडकुडायला होतंय, बाळाचे कपडे काढायचे तरी कसे असा तुम्हाला प्रश्न पडतोय, तर मग बाळाला आंघोळ घालू नका, स्पंजिंग करा आणि it's okay. बाळाला आंघोळ घातल्यानंतरचं बाळाचं रुटीन काय असलं पाहिजे, बाळाला आंघोळीनंतर बांधलंच गेलं पाहिजे का आणि खूप टाईटली बांधलं गेलं पाहिजे का, हे पूर्णतः मिथ. सो बाळाला गुंडाळणं किंवा बाळाला बांधणं, युजली आपल्याकडे मार्केटमध्ये स्वॅडल क्लॉथ मिळतो. तर बाळाला स्वॅडल करायची पद्धत कशी आहे? येस, आपल्याकडे काय केलं जातं, बाळाचे हात असे एकदम टाईट केले जातात, शरीराच्या शेजारी ठेवले जातात, बाळाचे पाय एकदम घट्ट जवळ घेतले जातात आणि बाळाला एकदम घट्ट तसंच बांधलं जातं. हे चुकीचं आहे. म्हणून बाळाला आंघोळी केल्यानंतर कंपल्सरी बांधलंच पाहिजे का, याचं उत्तर आहे नाही. जर तुमच्या बाळाला आवडत असेल, तुमचं बाळ बांधून घेत असेल तर बांधायचं, पण योग्य पद्धतीने बांधायचं. बाळाचे हातपाय अगदी सरळ करून टाईटली जर बांधले नाहीत तर बाळाचे हातपाय वाकडे तिकडे होतील. हे कम्प्लीट मिथ आहे. कित्येकही बाळ, जर तुमचं बाळ तुम्ही बांधल्यानंतर खूपच वळवळत असेल, वाकडे तिकडे हातवारे करत असेल आणि अगदी डिस्टर्ब होत असेल, बिलकुल पण झोपत नसेल, तर इनफॅक्ट बाळाला न बांधून प्रयत्न करा. कित्येकही वेळा तुम्ही जर बाळाला बांधलं नाही तर बाळ जास्त शांत आणि चांगलं झोपेल. म्हणजे काय, त्या पर्टिक्युलर बाळाला बांधून घेतलेलं आवडत नाही, मग बांधू नका त्या बाळाला. म्हणजे बांधल्यानेच चांगलं होणार आहे, हे कम्प्लीट मिथ. या गोष्टीची तुम्ही लोकांनी काळजी घ्यायची.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की आंघोळीनंतर बाळाला किती तास बांधून ठेवायचं आहे. सो पहिली आणि महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, बाळाला तुम्ही किती तास बांधून ठेवताय हे जर तुमचं असेल की बाबा बाळाला मी जेवढ्या तास बांधते तेवढ्या वेळ बाळ झोपतंय, तर प्रिफरेबली इनफॅक्ट बांधू नका किंवा 1 ते 1.5 तास बांधल्यानंतर बांधलेलं काढून टाका. कारण बाळ 24 तासात एकदा किंवा दोनदा 4 ते 5 तास झोपतं. जर आंघोळीनंतरच बाळ 5 तास झोपलं तर मग बाळ रात्री कधी झोपणार? म्हणून तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे की आंघोळीनंतर बाळाला जास्त वेळ नाही बांधायचं. म्हणून आता आपण जाणून घेऊयात की योग्य पद्धत काय बाळाला बांधायची. सो बाळाला बांधताना मी तुम्हाला एक इथे फोटो टाकते, त्या फोटोत जे डायरेक्शन दिलं आहे म्हणजे बाळ एकदा उजवीकडून डावीकडे कापड, डावीकडून उजवीकडे कापड आणि मग खाली जे काही कापड राहिलेलं आहे ते शेजारी घ्यायचं, त्या कापडाला फोल्ड करायचं आणि मग अंग खाली टाकायचं. म्हणजे थोडक्यात काय, बाळाचे जे पाय आहेत एकमेकांना असे एकदम घट्ट जॉईन नाही पाहिजे, बाळाच्या दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर पाहिजे. हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून बाळाला बांधताना जर तुम्ही ह्या गोष्टींची काळजी घेतली नाही तर बाळाला हिप जॉईंट जो असतो तिथलं डिसलोकेशन व्हायची पॉसिबिलिटी असते आणि त्याच्यामुळे कित्येकही वेळा बाळाला फ्युचरमध्ये चालण्यात इश्यू, रांगण्यात इश्यू ह्या गोष्टी होतात, कारण हे बाळाला दुखत नाही, तुमच्या लक्षात पण येत नाही. म्हणून बाळाला घट्ट आणि करकचून आंघोळीनंतर बांधलंच गेलं पाहिजे, हा कंप्लीट मिथ आहे. इनफॅक्ट आंघोळीनंतरचं बाळाचं रुटीन असं पाहिजे की तुम्ही बाळाला आंघोळ घातली, मग कापडाने डॅब ड्राय केलं, मग अंगावरती छान मॉइश्चरायझर लावलं, बाळाला आवडत असेल, झोप लागत असेल तर मस्त बाळाला एकदम राईट पद्धतीने गुंडाळलं आणि झोपून टाकलं. जर बाळाला नाही गुंडाळणं आवडत असेल तर न गुंडाळता बाळाला झोपवणं, ऊन दाखवायची वेळ झाली असेल तर बाळाला ऊन दाखवणं. आयडियली व्हिटॅमिन डी 11 ते 3च्या उन्हात मिळतं, पण ते ऊन जर तुम्हाला कडक वाटत असेल तर सकाळी 8 ते 8:30चं ऊन किंवा संध्याकाळी 4 ते 4:30चं ऊन बाळाला दाखवणं, या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या. बाळाच्या आयुष्यात बाळाने जास्तीत जास्त वेळ झोपणं हे टार्गेट न ठेवता बाळाच्या आयुष्यात बाळांनी जास्तीत जास्त वेळ ॲक्टिवली दिवसा खेळणं आणि रात्री जास्त लांबडं झोपणं हे जर टार्गेट तुम्ही लोकांनी ठेवलं तर तुम्हाला मदत होईल. बाळाला गुंडाळण्यासाठी कापडच वापरायचं आहे का? The answer is no. ज्या लोकांना बाळाला गुंडाळता येत नाही त्या लोकांना मार्केटमध्ये स्वेडल बॅग मिळतात, म्हणजे रेडी सगळं शिवलेलं असतं, त्याच्या आतमध्ये फक्त बाळाचे पाय टाकायचे आणि वरती लॉक करायचं, तर त्या बाळाच्या पायामध्ये अंतर पण राहतं आणि बाळ कम्फर्टेबली पण झोपू शकतं. जर बाळाच्या तुम्हाला जाणवत असेल की माझं बाळ झोपताना किंवा आंघोळीनंतरच्या वेळेस बाळ खूप छान झोपतंय, तर तुम्ही बाळाला दिवसातून दोनदा पण आंघोळ घालू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेस स्पंजिंग करू शकता आणि दिवसा आंघोळ घालू शकता. तर हे ते सगळं काही जे तुम्हाला माहिती असलं पाहिजे की बाळाला आंघोळीनंतर बांधलंच गेलं पाहिजे का. एक शेवटची गोष्ट, बाळाला बांधल्यानंतर बाळ खूप जास्त रडतंय पण घरचे म्हणतायत की आपण जर नाही बांधलं तर हातपाय वाकडे तिकडे होतील, हे कंप्लीट मिथ आहे. म्हणून प्लीज या गोष्टीला मनावर घेऊ नका आणि काळजी पण करू नका. Thank you so much all of you. Have a great time. Bye bye.